मंडळी, अहमदाबादहून लंडनसाठी निघालेलं एअर इंडियाचं विमान कोसळल्यानं तब्बल दोनशे पासष्टच्या वर लोकांचा मृत्यू झाला होता. यात दोनशे एक्केचाळीस प्रवासी तर चोवीस विद्यार्थ्यांचा समावेश होता. या विमानानं टेकऑफ घेताच काही क्षणात ते मेघानीनगर या ठिकाणी असलेल्या एका मेडिकल हॉस्टेलजवळ कोसळलं. यानंतर विमानाला आग लागली. या विमानात दोनशे तीस प्रवासी, दोन पायलट आणि दहा कर्मचारी होते. एकूण या दुर्घटनेमध्ये एकशे एकोणसत्तर भारतीय, त्रेपन्न ब्रिटिश, एक कॅनेडियन आणि सात पोर्तुगीज लोकांचा मृत्यू झाला. पण या घटनेला आता दोन दिवस उलटत नाही तोच आता केदारनाथमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. म्हणजे केदारनाथमध्ये एक मोठा हेलिकॉप्टर अपघात झालाय आणि यात दुर्दैवानं सात जणांचा मृत्यू झाल्याची माहिती आता समोर येते आहे. म्हणूनच नेमकं काय घडलं केदारनाथमध्ये, हा हेलिकॉप्टर अपघात नेमका कसा काय झाला, सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. सकाळी पाच वाजून सतरा मिनिटांची वेळ. आयरन कंपनीच्या हेलिकॉप्टरनं केदारनाथ हेलिपॅडवरून गुप्तकाशीसाठी सहा भाविक आणि एका पायलटसह उड्डाण केलं. पण हेलिकॉप्टरने जसं उड्डाण घेतलं तसं वातावरण बिघडलं. दाट धुकं आणि जोराच्या वाऱ्यानं हेलिकॉप्टरचं संतुलन बिघडलं. पायलटला समोरचं काहीच दिसत नसल्यानं हेलिकॉप्टर रस्ता चुकलं आणि त्यानंतर हेलिकॉप्टरचा संपर्क तुटला आणि गौरीकुंडच्या जंगलात ते कोसळलं. माध्यमात आलेल्या माहितीनुसार खराब हवामानामुळे पायलटने हेलिकॉप्टर लँडिंग करण्याचा प्रयत्न केला, पण लँडिंग करतानाच हे हेलिकॉप्टर कोसळल्याची बातमी आता समोर आली आहे. या हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह एकूण सात जण बसलेले होते. दरम्यान या अपघातात पायलट कॅप्टन राजबीर सिंग चौहान, विक्रम रावत, विनोद देवी, त्रिशती सिंग, राजकुमार सुरेश जयस्वाल, श्रद्धा राजकुमार जयस्वाल आणि दोन वर्षांची काशी यांचा मृत्यू झालाय. हे सर्व मृतपीडित जयपूर, उत्तर प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील आहेत. गौरीकुंडपासून सुमारे पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या गौरी माई कार्क इथं हे हेलिकॉप्टर कोसळलं असल्याचं बोललं जात आहे. या घटनेबद्दल माहिती देताना कायदा आणि सुव्यवस्था महानिरीक्षक निलेश भरणे म्हणाले, रविवारी पहाटे पाच वाजून वीस मिनिटांनी केदारनाथहून गुप्तकाशीला जाणाऱ्या प्रवाशांना घेऊन हेलिकॉप्टर बेपत्ता झालं. ते गौरीकुंडमध्ये कोसळलं, ज्यामुळे सात जणांचा मृत्यू झाला. आम्ही अपघाताचं कारण सध्या शोधत आहोत. प्राथमिक माहितीनुसार खराब हवामान या अपघाताचं संभाव्य कारण मानलं जात आहे. एस डी आर एफ आणि एन डी आर एफ पथकं घटनास्थळी पोहोचली असून मदत कार्य सुरू करण्यात आलं आहे. घटनास्थळ कठीण आणि दुर्गम जंगल क्षेत्रात असल्यानं बचाव कार्य आव्हानात्मक आहे, असं एस डी आर एफने सांगितलं आहे. उत्तराखंड नागरी विमान वाहतूक विकास प्राधिकरणाकडून सुद्धा याबाबत अधिकृत निवेदन जाहीर करण्यात आलं आहे. त्यानुसार पंधरा जून रोजी सकाळी पाच वाजून वीस मिनिटांनी आर एन एव्हिएशनचे helicopter V T B K A B E double L.
four zero seven गौरीकुंडजवळ कोसळलं. हेलिकॉप्टर केदारनाथ धामहून गुप्तकाशीला जात होतं. हेलिकॉप्टरमध्ये पायलटसह एकूण सहा प्रवासी होते. यामध्ये एका दोन वर्षाच्या चिमुरडीचा सुद्धा समावेश होता. सध्या घटनास्थळी हेलिकॉप्टरचे अनेक अवशेष विखुरलेले पडलेले आहेत. या घटनेवर उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. त्यांनी ट्विटरद्वारे पोस्ट केली आहे, जनपद रुद्रप्रयागमध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झाल्याची अत्यंत दुःखद बातमी मिळाली आहे. एस डी आर एफ, स्थानिक प्रशासन आणि इतर बचाव पथकं मदत आणि बचाव कार्यात गुंतले आहेत. यासाठी केदारनाथाकडे मी सर्व प्रवाशांच्या सुरक्षिततेसाठी प्रार्थना करतो, असं पुष्कर सिंग म्हणाले. पण मंडळी, गेल्या काही दिवसात केदारनाथमध्ये झालेला हा तिसरा हेलिकॉप्टर अपघात आहे. मंडळी, चारधाम यात्रेदरम्यान भाविक त्रास टाळण्यासाठी चढाई न करता हेलिकॉप्टरचा वापर करतात. मात्र अलीकडच्या काळात केदारनाथमध्ये हेलिकॉप्टर अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. यापूर्वी आठ मे, सतरा मे आणि त्यानंतर सात जून रोजी एकूण तीन हेलिकॉप्टर अपघात झाले होते. मे महिन्यात डेहराडूनहून गंगोत्री धामला जाणारं हेलिकॉप्टर उत्तरकाशीतील गंगनीजवळ कोसळलं होतं. या अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला होता. तर त्यानंतर सात जून रोजी केदारनाथला घेऊन जाणाऱ्या पाच प्रवाशांच्या हेलिकॉप्टरचे उत्तराखंडमधील महामार्गावर आपत्कालीन लँडिंग करावे लागले होते. उड्डाणादरम्यान हेलिकॉप्टरमध्ये तांत्रिक बिघाड झाला होता, ज्यामुळे खबरदारी म्हणून त्याचं रस्त्यावरच लँडिंग करण्यात आलं होतं. सतरा मे रोजी केदारनाथमध्ये एक एअर ॲम्ब्युलन्स helicopter crash झालं होतं. त्यावेळी हेलिकॉप्टरमध्ये पायलट, डॉक्टर आणि नर्स असे तीन जण होते. सुदैवानं ते तिघही सुरक्षित बचावले होते. हे हेलिकॉप्टर ऋषिकेश एम्समधून रुग्णाला आणण्यासाठी केदारनाथला जात होते. त्यावेळी लँडिंग करताना हा अपघात झाला होता आणि ते जमिनीवर कोसळले होते. पण मंडळी, आज झालेल्या अपघातात यवतमाळ जिल्ह्यातील वणी येथील रहिवासी असलेले राजकुमार जयस्वाल, श्रद्धा आणि त्यांची दोन वर्षांची मुलगी काशी बारा जून रोजी केदारनाथच्या दर्शनासाठी निघाले होते. धार्मिक श्रद्धेनं प्रेरित होऊन त्यांनी हेलिकॉप्टर सेवेचा पर्याय निवडलेला होता. मात्र ही यात्रा या हसत्या खेळत्या कुटुंबाच्या आयुष्यातली शेवटची ठरली. या कुटुंबाच्या निधनानं सध्या वणी गावात शोककळा पसरली आहे. म्हणजे केदारनाथ धाम हे भारतातील प्रमुख तीर्थक्षेत्रांपैकी एक आहे. दरवर्षी लाखो भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. मात्र खराब हवामान आणि कठीण भौगोलिक परिस्थितीमुळे इथला प्रवास हा नेहमीच आव्हानात्मक असा राहिला आहे. यापूर्वी अशा दुर्घटना घडल्या असून हेलिकॉप्टर सेवेच्या सुरक्षिततेवर आता प्रश्न उपस्थित होत आहेत. त्या घटनेनंतर प्रशासनानं हेलिकॉप्टर सेवेच्या सुरक्षितता नियमांचा आढावा घेण्याची आता एकूणच गरज व्यक्त केली जात आहे. पण या एकामागोमाग घडत असलेल्या हवाई दुर्घटनांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमच्या सगळ्याबद्दलचं नेमकं मत काय? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.